राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार bajrang sonawane यांनी राज्याच्या मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे बोगस मतदानाची तक्रार केली आहे. बीडमधल्या परळी, केज, पाटोदा, आष्टी, धारुर या गावांमध्ये इन कॅमेरा फेरमतदान घ्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. या गावांमध्ये मतदान केंद्र ताब्यात घेऊन बोगस मतदान केल्याचा आरोप या पत्रात करण्यात आलाय. आता या पत्रावर निवडणूक निर्णय अधिकारी काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांच्याकडे. विष्णू, काही मतदान केंद्रांवर फेरमतदानाची मागणी सोनवणेंकडून करण्यात आली आहे.
नक्कीच सुवर्णा, काल मोठ्या प्रमाणावर लोक मतदानासाठी बाहेर पडलेले होते. अधिकचा टक्का जो आहे तो इथं पाहायला मिळाला. बीडमध्ये रेकॉर्ड ब्रेक असं मतदान झालेलं आहे आणि खरं तर त्यामध्येच आता bajrang sonawane यांनी तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीत असं म्हटलेलं आहे की अनेक गावांमध्ये परळी मतदारसंघातील आणि माजलगाव मतदारसंघातील असे दोन तीन आणि केज अशा पाच मतदारसंघ तालुक्यांचं नाव आहे आणि त्यातील अनेक गावांमध्ये जे आहे ते बोगस मतदान
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
झाल्याची तक्रार त्यांनी केलेली आहे. विशेष म्हणजे ही तक्रार थेट मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी कार्याकडे करण्यात आलेली आहे. त्यामुळं या मतदानाचे निर्णय काय होतो किंवा फेर निवडणुकीवर अधिकारी काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. खरं तर परळी मतदारसंघात आणि केज मतदारसंघामध्ये जो आहे तो ते त्यांना सुद्धा अपेक्षा होती की आपल्याला मोठ्या प्रमाणात मतदान होईल, मात्र अशा पद्धतीने बूथ ताब्यात घेतल्याची तक्रार केल्यामुळं आता यामध्ये किती तथ्यता आहे हे तपासणं गरजेचं आहे आणि ते निवडणूक अधिकारी करतील असंच म्हणावं लागेल.
ठीक, धन्यवाद विष्णू संपूर्ण माहितीसाठी.